हे बघा, हँडमेड आहे. 35 9 कीप म्हणजे किती होतात माहिती आहे? 25 म्हणजे 99 रुपये होतात. 39 पकडून चला, 150 रुपये किंवा 160 रुपये. एक वेगवेगळ्या कपड्याचं मार्केट आहे. म्हणजे मोस्टली आता काय गरीब लोक आहे ना, हाताने बनवलेले किंवा ते हँडलूम पद्धतीने. आता बघा, हे हा सुद्धा ड्रेस असं.
야, 결국 저기 사네.
बरं, हा ज्यूस एकदम बरा होता, 100 रुपयाचा. आणि त्यांनी आयडिया पण बघा कसं बरोबर तिथे खाली उतरतात तिथल्या तिथेच आहे. हां, हे नॉर्थ ईस्टला सुद्धा असंच वापरलं जातं इंडियामध्ये आपलं क्रॉक्स. हो, इकडे भारी आहेत. असे. टोफू आहे बघा, व्हेजिटेबल सूप आहे. प्लास्टिकचं चम्मच दिलं, ते पण गरम, म्हणजे व्हेजिटेबल हा पण कॅन्सर होऊन मारा. चॉपस्टिक वापरता येते की नाही सांगा. केवढा फूड मॉल आहे बघा. म्हणजे आता वरून तिकडे हे आहे आणि खाली आले की इथे जेवण आहे. पण सर्वात इम्पॉर्टंट महत्त्वाचं हे जर आपल्याकडे असले तर लोकल म्हणजे आपली माणसं पूर्ण भीड गेला नाही असते भुंगळे भुंगळे चिपकायण्यासाठी. पण इथे तसं नाही आहे, लोकल नाही आहे सगळे. म्हणजे सर्व्हिस देणारा सुद्धा तो त्याच्या कामात बिझी अशा प्रकारचे. हां, आजोबा लोकल वाद्य काहीतरी वाजवतात आणि ही इकडची टुकटुक टेम्पोला पाठीमागे हे गेलंय. No poison.
No poison.